काय ग तुम्ही केलं, काय ग तुम्ही केलं, रा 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 आय तुझ्या. काय ग तुम्ही केलं, काय ग तुम्ही केलं, तुझ्या लावलं. काय ग तुम्ही केलं, काय ग तुम्ही, काय ग तुम्ही, काय ग. जय शिवराय दादा, जय शिवराय. नमस्ते नमस्ते शुभम दादा, नमस्ते. मनापासून स्वागत आहे नितेश परब लाईव्हवर. Thank you like केल्याबद्दल. नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. व्हेरी गुड, मस्त. आणि महाराष्ट्राला जवाब मस्त, एक नंबर, जबरदस्त, वा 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 वा. नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. हे काय ग तुम्ही केलं, तुझ्या लावलं, एक नंबर. नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. ए ठाणा ना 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 ना, काय ग तुम्ही केले, टाना ना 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 ना, काय ग तुम्ही केलं, रा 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 तुझ्या लावलं, एक नंबर. नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. लाईव्हला लाईव्ह कसे कमी होतात? नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. आणि काही व्ह्यू जास्त येत नाही आहेत, काय येत नाही ते समजत नाही मला अजून. खूप कमी व्ह्यू यायला लागले आहेत. एनिवन. काय प्रॉब्लेम आहे समजत नाही आहे. वरती येतात मग परत. सुषमाताई कुठं आहे? ताई स्लीपिंग, झोपलेत. मी जस्ट आत्ताच आलो होतो कामावरून, थोडा वेळ झाला आहे.
रा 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 री रा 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 लावलं. नमस्ते नमस्ते, नितेश परब लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता जस्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडतील. कसे टाकलेत बघा. एकटाच काय ना काय बोलून का गाणं वगैरे हे करून टाकलायत. नक्की तुम्ही बघा व्हिडिओ, तुम्हाला आवडतील. कसे वाटले ते पण नक्की सांगा. हे रा रा री रा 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 री रा री रे रा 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 रा. दररोज लाईव्ह असल्यावर येतात लाईव्ह. ओके, आता म्हणजे असं यावं लागेल मला असं वाटतं. दररोज लाईव्हला यावं लागेल तरच लाईव्ह मला वाटतं ते हे होईल. तर आता हळूहळू लाईव्ह चालू करायला लागेल, डेली डेली यावं लागेल एक टायमिंग घेऊन संध्याकाळचा. बरोबर बोललात शुभम दादा, बरोबर बोललात. आता मला वाटतं दररोज लाईव्हला यायला लागेल थोडा थोडा वेळ तरी, कारण लाईव्हला आल्याशिवाय मला वाटतं माणसं येणार नाही लाईव्हला. तर लाईव्हला आता कमी येत आहेत, जास्तीत जास्त 2, 3, 4, 5 असे येतात लाईव्हला, कारण त्या कोणाला माहीत नाही पडत ना हे लाईव्हला येतात की नाही. आता तर झिरो दाखवते मला. हो दादा, बरोबर बरोबर. आता मला असं वाटतं की लाईव्हला डेली यावं लागेल थोडा थोडा वेळ. तर थोडा थोडा वेळ जर आलो लाईव्हला तर शायद येतील. व्हिडिओ भारी असतात दादा. Thank you, thank you so much. प्रयत्न करत असतो आम्ही व्हिडिओ टाकायचा काय नाही काय, तर कंटिन्यू काय नाही काय टाकतच असतो व्हिडिओ. तर प्रयत्न चालूच आहे व्हिडिओ काय नाही काय टाकायचा आमचा. हार मानायचं नाही, व्हिडिओ टाकत राहायचे. असं जीवनामध्ये जे असतं ते लोकांना थोडंफार हसवायसाठी पण आपण पण असतो. काय आता चाय पण पियाचा आहे थोड्या वेळाने, तर चाय बनवणार आहे. चाय पियाचं तलब झालेलं आहे माझं आता. असं वाटतं की थोडंफार चाय पिवावं, तर आता मी थोड्या वेळाने चाय पिणार आहे. बरोबर आहे दादा. हो हो, हार मानायची नाही. लाईफमध्ये भरपूर काय अडचणी येतात, पण अडचणीला मात देत पुढं जायचं. काय नाही काय असे भरपूर अडथळे पण असतात काय काय, त्या अडथळ्यांना तुडवीत उडवीत पुढं जायचं काय नाही करत. कारण भरपूर काय काय अडथळे येतात आपल्यामध्ये, पण ते आपण लक्ष द्यायचं नाही एवढं जास्त. काय ना काय करत राहायचं, अडथळा बाजूला करून थोडासा, तर हे सगळं काही व्यवस्थित होईल. नाहीतर जर आपण त्या अडथळ्याकडे बघतच राहिलो, करत राहिलो, तर ही गोष्ट काय होणार नाही हे आपल्याला माहीत असते. म्हणून कधी पण किती पण अडथळा असू दे, थोडाफार आमच्या यूट्यूबचं हे बघायला लागेल, कारण ते पण मस्त प्लॅटफॉर्म आहे, चांगलं आहे, छान प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब. तर काय ना काय करत राहावं लागेल. हो हो नक्की शिवम भाऊ, नक्की बराबर बोलताय तुम्ही पण. हे रा रा री रा, काय ग तुम्ही केलं. मी म्हटलं चला 10 मिनिटासाठी येऊ जरा, तर मी त्याच्यासाठी 10 मिनिटासाठी आलो, बघूया लाईव्हला व्ह्यू आहेत की नाही. तर असं डेली आता थोडा थोडा वेळ यायला लागेल मला लाईव्हला, तर नक्की तुम्ही पण या असं लाईव्हला थोडंफार. नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना ते येतच असेल. तर आता मी एवढं लवकरात लवकर कोशिश करणार आहे की म्हणजे लाईव्हला थोडाफार टाईम द्यावं असं, कारण लाईव्हला टाईम देत नाही ना जास्त, मी टाईम भेटत नाही हो, त्यामुळे जरा अडथळा आहेत, काय ना कायचे प्रॉब्लेम असतात लाईफमध्ये, तर त्या लाईफ प्रॉब्लेमला थोडंसं मात देऊन पुढं जावं लागतंय, काय ना काय करावं लागतंय. हे रा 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 रा, काय ग तुम्ही केलं, रा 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 रा, काय ग तुम्ही केलं, रा रा री रा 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 री रा रा रा, रा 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 रा. Nitesh Parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि नक्की बघा व्हिडिओ माझे, तुम्हाला आवडतील नक्की नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि आम्ही असे लाईव्हला नक्की येत जाऊ, कारण आता मध्ये लाईव्हला येत नव्हतो थोडा दिवस, पण आता लाईव्हला मला वाटतं कंटिन्यू यावं लागेल आम्हाला थोडं थोडा वेळ, कारण लाईव्हला टाईम भेटत नव्हता मला यायला, त्यामुळे. आणि तुमची ताई पण काय बसत नाही आता लाईव्हला सध्या, त्यामुळे आता मला थोडं थोडा वेळ, अर्धा अर्धा तास का होईना, 10-10 मिनटं का होईना, पण लाईव्हला यावं लागेल. बाय बाय दादा, ओके बाय बाय, चला बाय. मी पण आता जातो, ठेवतो आता. 10 मिनटं येणार होतो लाईव्हला, म्हणून 10 मिनटं आलो आहे आता. आणि आता मी आता ठेवत आहे लाईव्ह. तर सर्वांना मनापासून स्वागत, माझ्या लाईव्हवर आलात, बोललात. शुभम भाऊ नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे. चला मी पण आता लाईव्ह ठेवतो. तर व्हिडिओ टाकले ते बघा, नक्की आवडतील. 3-3 4-4 व्हिडिओ टाकलेत, ते तुम्हाला नक्की आवडतील. कसे वाटले मला नक्की सांगा.
नितेश परबचे लाईव्ह वर जे आता मी व्हिडिओ टाकलेत आम्ही जस्ट थोडा वेळ, ते नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडते. Bye bye, bye bye Shubham भाऊ, बाय बाय. चला, मी पण ठेवतो आता लाईव्ह आणि थोडं मी चाय बनवतो मस्तपैकी आणि चाय सुरुक सुरुक करून मी चाय पितो जरा फ्रेश वाटायसाठी. आता मी सध्या फ्रेश नाही आहे, थोडंसं डगमळल्यासारखं वाटायला लागलं आहे. त्यामुळे आता मी चाय पिऊन थोडी आपल्यामध्ये एनर्जी घेणार आहे. थोडं एनर्जी पाहिजे माणसाला. चाय पिल्यानंतर थोडीशी एनर्जी येते, तर ती एनर्जी आता येणार आहे. चला, नमस्ते. नितेश परब लाईव्ह सर्वांचं मनापासून स्वागत. मी लाईव्ह ठेवत आहे असा. चला, बाय बाय.
इथे आलं ना.